रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा आहे. तर पाहूयात काय नेमकी परिस्थिती आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज तेहतीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. मित्रांनो, आज big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या एक अर्ध्या लॉटला तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर दोन नंबर प्रतीचे व्ही आय पी बिग क्वालिटीचे कांदे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे बाजारभाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते निघालेले आहेत. तर मीडियम क्वालिटी कांदे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी दोन हजार पाचशे रुपयापासून सॉरी दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत गोल्टा गोल्टी आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये क्विंटलमागे शंभर ते दोनशे रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, हा रिपोर्ट सकाळी सात वाजेपर्यंतचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.